नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे संचालक शिवाजीराव ढवळे साहेब आपल्या सोबत आहे. अनेक प्रश्न सर्वसामान्य जनतेमधून आहे, आदिवासी बांधवांमध्ये देखील प्रश्न आहे. सर, आज तुम्ही ह्या ठिकाणी जे मीटिंग घेतली, या आपली बैठक होती, ती कुठल्या संदर्भात होती?
तर तर ह्या रेग्युलर आपल्या बैठका असतात. दर महिन्याला, दर दोन तीन महिन्याला जिल्हा कमिटी असेल, तालुका कमिटी असेल, संघटनात्मक बांधणीसाठी किंवा ते ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतात त्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या लोकांच्या समस्या, त्याच्यावरती त्यांनी काय काय काम केले याचा अहवाल घेण्यासाठी आणि भविष्यामध्ये आपल्याला काय रणनीती करायची आहे, जिल्ह्यामध्ये काय कृती कार्यक्रम द्यायचे आहे, याच्यासाठी ह्या रेग्युलर बैठका असतात. तशीच आजची ही बैठक.
सर, आपण शिवसेना गटामधून आपल्याला म्हाडाचं एक पद मिळालं मिळालं त्यानंतर आपण बरेचसे संघटनाही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली, परंतु लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत मध्ये तुम्ही ज्या पक्षाशी कनेक्ट आहेत, ज्या आघाडीशी तुम्ही कनेक्ट आहेत, त्या आघाडीने आदिवासी समाजाचे अनेक आंदोलन असतील व लाडकी बहीण योजना, प्रकाश आंबेडकरांनी जे आता वक्तव्य केले की लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे पैसा होता तो आदिवासी पैसा हा वर्ग केला आणि या संदर्भात आदिवासी लोकांनी आंदोलन वगैरे केले, परंतु तुम्ही ज्या संघटने महाविकास आघाडीमध्ये ते लोक कधी आदिवासींसाठी रस्त्यावर उतरताना दिसत का नाही?
असं आहे की ही गोष्ट खरी आहे, परंतु हा जो आदिवासी विकास विभागाचा पैसा प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडे, वेगवेगळ्या विभागाकडे किंवा वेगवेगळ्या तात्कालीन उद्भवणाऱ्या परिस्थितीसाठी वळवला जातो, तर हे दुर्दैवच आहे, कारण तो त्यांच्या हक्काचा पैसा आहे. लोकसंख्येच्या एकूण प्रमाणामध्ये त्यांची तो निधी ठरलेला असतो सात टक्के.
सर, आपण ज्या संघटनेशी आहेत, ज्या आघाडीशी आपण हे करतात, त्या आघाडीने या संदर्भामध्ये आंदोलन का केलं नाही? जर आदिवासींचा पैसा घेत असेल मग दरवेळी आदिवासींनीच आंदोलन करावं का? तुम्ही ज्या पक्षामध्ये त्यांचं देखील कर्तव्य आहे ना?
अगदी बरोबर आहे, सगळ्यांनी केलं पाहिजे, पण याच्यावरती कायमस्वरूपी उपाय काढण्याच्यासाठी एकलव्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही स्वतः एक अभियान हातात घेतलेलं आहे की तेलंगणाच्या धर्तीवरती, तामिळनाडू सरकारच्या धर्तीवरती समाज कल्याणचा असेल अथवा आदिवासी विकास विभागाचा जो निधी असेल, हा काय कायदा नाही, ही पॉलिसी आहे. आणि ही जी पॉलिसी आहे याचं कायद्यात रूपांतर व्हावं आदिवासी विकास विभागाचा पैसा हा कुठल्याही विभागाकडे किंवा कुठल्याही कारणासाठी इतर ठिकाणी वळवता कामा नये, त्याचा कायदा झाला पाहिजे. आणि तो कायदा असा असावा की शेवटचा एक रुपया तो शेवटच्या आदिवासी माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि तो जर पोहोचला नाही, तो जर वेगवेगळ्या कारणाने इकडे तिकडे वळवला तर कोर्ट ऑफ कंटेम्प्ट व्हावं, अशा पद्धतीचा तो आदिवासी बजेटच्या संदर्भातला कायदा व्हावा, याच्यासाठी हे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. आताचं जे सरकार आहे यांच्याकडनं काय अपेक्षा करतात? हे सगळ्या समूहाच्या विरोधातलं सरकार आहे. हे अत्याचार थांबवू शकलं नाही, हे कुठल्याही समूहाला न्याय देऊ शकलं नाही.
सर, ते ते सरकार तर आहे, त्याच्याबद्दल दोमत नाही, परंतु तुम्ही ज्या सरकारमध्ये होते त्यांनी काय केलं?
असं आहे की याच्यासाठी एकलव्य संघटना, मला वाटतं तिची ताकद आपल्या सर्वांना या आदिवासी पट्ट्यामध्ये माहिती आहे. आणि शेवटी ज्याचं जळतं त्यांना कळतं.
सर, प्रश्न असा देखील आहे की भारत आदिवासी पार्टी एम पी असेल, यू पी असेल व भारतामध्ये त्यांचे तीन ते चार आमदार निघाले आणि आदिवासी पार्टीच्या माध्यमातून जर आमदार निघत असेल तर महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे जर हे लोक आदिवासींना कामात येत नसेल तर आपण देखील एकटं का लढू शकत नाही?
असं आहे की आम्ही तोही प्रयत्न करतो आहोत, त्याही संदर्भामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतो आहोत. आपल्याला एक गोष्टीची कल्पना आहे की प्रत्येक राज्यातली राजकीय स्थिती फार वेगळी आहे, प्रत्येक राज्यातल्या मतदारसंघाची रचना ही वेगळी असते. तसेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही बेल्ट तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की तिथे आदिवासींनी आदिवासीला मतदान केल्याच्या नंतर आदिवासीचा प्रतिनिधित्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अथवा देशाच्या संसदेमध्ये दिसू शकेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने या वाटेनं जाण्याचा गांभीर्यपूर्वक आम्ही सर्वजण विचार करू.
सर, असा देखील प्रश्न आहे, मालेगाव शहर असेल व इतर भागामध्ये ज्या ज्या आदिवासी मुलींवर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस जे आपला घटक आहे, आपण ज्या घटक बरोबर असतात, आज उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, शरद पवार असतील, हे लोक उतरत नाही आणि आपण त्यांच्या बरोबर राहिलं तर समाजामध्ये तुमच्याबद्दलचा रोष हा वेगळा जातो, काय सांगणार?
असं आहे की सध्याची राजकीय स्थिती आपल्याला याची सगळी पत्रकार म्हणून एक कल्पना आहे की ह्या अशा गढूळ राजकारणामध्ये आपण कुणाबरोबर असलं पाहिजे, राजकीय दृष्ट्या कुणाला मदत केली पाहिजे ही ठरवण्याची वेळ आलेली आहे. इथं जातीयवादी शक्ती, इथली मनुवादी शक्ती मोठ्या प्रमाणामध्ये डोकं वर काढते आहे.
आणि वेगवेगळ्या माध्यमातून ती आधुनिकता जशी यायला लागली तसं जातीवादाचं स्वरूप सुद्धा आधुनिकतेचं रूप पांघरून घेत आहे. आणि म्हणून आपण अडाणीपणामध्ये घेतलेला राजकीय निर्णय हा जातीयवादी आणि मनुवादी शक्तीला पोषक ठरू नये याची काळजी घेऊन आपली राजकीय भूमिका आपण ठरवली पाहिजे. ह्या मताचे आम्ही असल्या कारणाने आम्ही गेली, तुम्हाला कल्पना आहे की बारा तेरा वर्षापासून उद्धवजींच्या पक्षाबरोबर आमचा अलायन्स आहे आणि मला वाटतं की सध्याच्या स्थितीला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत याचा आम्हाला अभिमानही आहे की आम्ही लढाईची भूमिका घेतलेली आहे. वास्तविक पाहता ज्यावेळेस पक्षामध्ये फूट झाली त्यावेळेस आम्हालाही त्यांच्याबरोबर जाण्याला संधी होती किंवा त्यांचाही फार आग्रह होता, परंतु अशा परिस्थितीमध्ये एखाद्या गरीब समूहाचं नेतृत्व करणाऱ्या लीडरनं स्वतःच्या लालसेपायी, स्वतःच्या सत्तेपायी किंवा स्वतःच्या लाभापायी त्या समाजाला बदनाम करून आपण जर मास लीडर होऊ शकत असू का, तर माझं म्हणणं आहे की ते योग्य नव्हतं. आणि म्हणून आम्ही नेहमी लढाईचे भागीदार राहिलेलो आहोत आणि आम्हाला सगळं जे इतिहास सांगतोय की लढूनच मिळालेलं आहे, त्याच्यामुळे लढाईची भूमिका ज्या बाजूला आहे त्या बाजूला आम्ही लढतो आहोत.
सर, आपण म्हणतात की आम्ही उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत आहेत. मग जसं आता समाजवादी पार्टीने बारा जागा मागितल्या, तसेच एकलव्य महाराष्ट्र राज्य संघटना ही जर युतीचा भाग असेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये किती जागा हे करा?
निश्चितपणाने की आमची एक सामाजिक संघटना आहे, आम्ही काही राजकीय पार्टी आमची नाही, परंतु अनेक आमच्यासारखी वेगवेगळी जी समूह आहेत मायक्रो ओबीसी मधली, की ती सामाजिक संघटना म्हणून वेगवेगळ्या भागामध्ये, काही विदर्भामध्ये त्यांचं प्रस्थ चांगलं आहे, काहींचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, काहींचं उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, पण ही सगळी आम्ही समदुःखी माणसं आहोत. ही समदुःखी माणसं एकत्रित करून एक राजकीय विंग आपल्याला उभा करता येते का, त्याचाही गांभीर्यपूर्वक आम्ही प्रयत्न करतो आणि येणाऱ्या काळामध्ये याचं राजकीय पार्टीमध्ये रूपांतर होऊ आपल्याला आपल्या विचाराची वैचारिक आपली जी बांधिलकी आहे अशा लोकांशी आपण युती करून आपण राजकारणामध्ये हस्तक्षेप करण्याच्यासाठी यानंतरच्या कालावधीमध्ये प्रयत्न करू शकतो का, असाही विचार पुढे आला. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये ते दिसेल.
सर, एक असा विषय आहे की अनेक वर्षापर्यंत आपण संघटना चालवत आहेत, तसेच ढमाले साहेब देखील चालवत आहेत, अनेक संघटना आदिवासींच्या आहेत. ऐन निवडणुकीच्या वेळेस असं एखादी हे मिळतं आणि त्यानंतर परत आदिवासी बांधवांना कुठलीही जागा मिळत नाही. तुम्ही ठोस भूमिका याबद्दल घेणार का? कारण ज्यावेळेस आम्ही ग्राउंड लेवलला फिरतो त्यावेळेस ज्या वेळेस आम्ही ग्राउंड लेवलला फिरतो त्यावेळेस आम्हाला सांगतात.
या उलट या उलट या उलट माझा एक आपल्याला या उलट माझा एक आपल्याला प्रश्न आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यात जास्त आरक्षणाचा लाभ दिला. आम्हाला राजकीय आरक्षण सुद्धा एस सी आणि एस टी. पंचवीस आमदार आमचे आरक्षित मतदारसंघातनं निवडून जात आहेत. ही जी पंचवीस आमदार ट्रायबल एरियामधनं किंवा आदिवासी आरक्षित मतदारसंघामधनं जे निवडून गेलेली आहे, ही पंचवीसही आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदिवासींच्या प्रश्नावरती आपल्याला बोलताना दिसलीत का? बोलताना शिवाजी ढवळे दिसत आहेत सामाजिक चळवळीमधून. लढाई लढताना शिवाजी ढवळे.
तेच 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 सांगतो सर, मी तेच सांगतोय. मग शिवाजी ढवळे साहेब जागा मागणार का?
असं आहे की आम्हाला राजकीय सत्तेमध्ये जायचे, पण कुणाच्या मेहरबानीवर जायचे? आम्ही ज्याला मदत करू, ती किती मदत झाली त्या किमतीवरती आमचा राजकीय सत्तेचा वाटा आम्ही मागू. तीही मेहरबानी नसेल. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये आमचं म्हणणं अडवणारं कोणी नसेल. आमचं म्हणणं आम्हाला मन मोकळेपणानं मांडता यावं, समाजाची प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला मांडता यावं, आमचं कोणी मालक नसावं, अशा पद्धतीनं आम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे. ही गोष्ट खरी आहे आणि आम्ही निश्चित जाणार.
तुम्ही बघू शकतात, महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटनेचे शिवाजीराव ढवळे साहेब यांनी डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनलला बातमी दिली आणि तुम्ही बघू शकता, त्या येणाऱ्या काळामध्ये निवडणुका, त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक अंदर की बात है, पब्लिक हमारे साथ है असा विषय होणार आहे. आणि तसाच एक सांगण्याचा उद्देश असा आहे की आदिवासी संघटना देखील तीव्र स्वरूपाचे एक एक रूपांतर घेऊन आणि कुठे ना कुठे सत्ता मिळवण्याच्या मार्गावर देखील राहणार आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सर, जॉनी पवार, डी चोवीस तास प्रेमी चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.